1 जुलै रोजी डहाणूच्या कृषी विभागाविरोधात लेनिनवादी पक्षाकडून नांगर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. पावसाला सुरुवात होताच पालघर जिल्ह्यात पेरणीसाठी शेतकरी सज्ज झाले असताना दुसरीकडे कृषी दुकानदारांकडून शेतकऱ्यांची लूट सुरू झाली आहे. खत व बियाणांच्या नावाखाली शेतकऱ्यांची सर्रास फसवणूक होत असून याविरोधात 1 जुलै रोजी डहाणू येथे नांगर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती लाल बावटा लेनिनवादी पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरू वाघ यांनी दिली आहे. सध्या अनेक कृषी दुकानदार पारंपरिक बियाणे वापरणाऱ्या शेतकऱ्यांना खत देण्यास स्पष्ट नकार देत आहेत. जर आमच्याकडून संकरित भात घेतला नाही तर खत मिळणार नाही, अशा अटी लावून शेतकऱ्यांना अडचणीत टाकले जात आहे. काही ठिकाणी खत MRPपेक्षा अधिक दराने विकले जात आहे, पावती दिली जात नाही, तर काही ठिकाणी वशिला लावून अथवा ओळखीवरच खत दिले जात असल्याची तक्रारी आहेत. शिक्षणाचा अभाव आणि व्यवस्थेविषयी असलेली भीती यामुळे गरीब व गरजू शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असल्याचा आरोप केला जातोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत झाला असून 1 जुलै रोजी डहाणू स्टेशनपासून कृषी विभागा कार्यालयापर्यंत नांगर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. शासन झोपलं असलं तरी शेतकरी जागा झाला आहे. आता नांगर शेतात नाही तर रस्त्यावर दिसेल. हा लढा आमच्या हक्कांचा आहे आणि हा लढा निर्णायक असेल, असा ज्वलंत इशारा कॉम्रेड शेरू वाघ यांनी दिला आहे.
पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि शेतकरी सुद्धा पेरणीला जोर धरतोय. पाऊस सुद्धा औंधा चांगल्या पद्धतीने पडतोय. ह्या पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी जिल्हा आहे. आमचा आदिवासी हा पारंपरिक शेती करणारा आदिवासी आहे. तो दरवर्षी बियाणं विकत घेतो अशातला भाग नाही, घरचं सुद्धा बियाणं तयार करून तो पेरतोय. आता बऱ्याचशा पत्रकारांनी बातमीसुद्धा छापली की जो बियाणं दुकानातनं विकत येईल त्यालाच खत दिलं जाईल, अशा प्रकारचा दुकानदार त्या शेतकऱ्यांना वेठीस धरतोय. आणि आमच्या ह्या पालघर जिल्ह्यामध्ये आमचा जो आदिवासी शेतकरी आहे हा राबबुजणी करून शेती करतोय, घरचं बी पेरतोय. त्याच्यामुळे त्यांनी जर दुकानातलं बी घेतलं नाही तर त्याला खत दिलं जात नाही. आणि काही ठिकाणी दुकानदार जर खत घेतलं, बी घेतलं तरच खत देतो. दुसरी गोष्ट, खत घेत असताना त्याच्याकडनं वाढीव रक्कम घेतोय, जास्ती पैसे घेतोय, त्याला पावती दिली जात नाही. दुसरी गोष्ट, वशिल्यावर जो मोठा माणूस असेल, तिथे त्यांची ओळखी असतील, त्यांनाच खत दिलं जातं. हा प्रश्न मोठ्या प्रमाणात लोकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना वर्षभराची जी आस असते शेतीचं, ह्या खतामुळे लोकांचं फार मोठं नुकसान होत आहे. ते पैशाच्या रूपाने कधीच भरून येणार नाही, एवढं मोठं नुकसान होत आहे. आणि हा प्रश्न घेऊन आपण येत्या 1 जुलैला डहाणूच्या कृषी विभागावर प्रचंड मोठ्या प्रमाणात मोर्चा काढणार आहोत, असं आज या ठिकाणी आमच्या तालुका कमिटीने निर्णय घेतलेला आहे. आणि हा मोर्चा अशा पद्धतीचा असेल की अधिकाऱ्यांचा आणि सरकारचा आणि लोकांचं लक्ष वेधून घेणारा मोर्चा ठरणार आहे. त्याच्यामध्ये इथला शेतकरी राजा हा नांगर घेऊन येणार आहे ह्या मोर्चामध्ये आणि सरकारला सांगणार आहे की जर आम्हाला दुकानदार आणि तुम्ही खत देत नसाल तर ह्या नांगराचं आम्ही करणार काय? तर नांगर मोर्चा ह्या मोर्चाचं आम्ही नाव देतोय आणि तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने सामील व्हा. सकाळी 11 वाजता डहाणूला स्टेशन जवळून हा मोर्चा निघेल आणि कृषी विभागावर धडक देईल आणि त्या ठिकाणी बेमुदत आंदोलन केलं जाईल. जिथपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तिथपर्यंत आपण उठणार नाही, एवढंच बोलतो. इन्कलाब जिंदाबाद.